पूर ओसरला, आता पंचनामे सुरू. अहवाल राज्य शासनाकडे पाठवला जाणार. जिल्हाधिकारी काय म्हणालेत पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यात गेले 8 दिवस मुसळधार पाऊस झाला. panchganga नदीने धोका पातळी ओलांडल्यानंतर जिल्ह्यातील अनेक भागात पाणी शिरायला सुरुवात झाली. मात्र पावसाने उसंत दिल्यानंतर पुराचं पाणी आता हळूहळू ओसरतंय. त्यामुळे आता पुरामुळे पडझड झालेली घरं, त्याचबरोबर शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले. गेल्या 8 दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा फटका बसला. नदीकाठी असलेली पिकं गेली अनेक दिवस पाण्यामध्ये राहिल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. याशिवाय मुसळधार पाऊस आणि पुराच्या पाण्यामुळे घरांची पडझड झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आता पंचनामे करण्यास सुरुवात झाली. महसूल विभागाचे कर्मचारी त्याचबरोबर कृषी विभागाचे कर्मचाऱ्यांच्या वतीने हे पंचनामे सुरू करण्यात आले. तर शहरी भागामध्ये महापालिकेचे कर्मचारी पंचनामे करतायत. लवकरच पंचनामे पूर्ण करून नुकसान भरपाई करता त्याचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी येडगे यांनी दिली आहे. दरम्यान रेड झोनमध्ये झालेल्या बांधकामावर कारवाई आता लगेच शक्य नसून ती लॉंग टर्मची प्रक्रिया आहे, ती सुद्धा प्रशासनाच्या वतीने केली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 2 दिवसापासून पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि त्यानुसार आपली panchganga नदीची पातळी आहे ती स्लोली स्लोली पातळी कमी होत आहे. आता दुपारी 12 वाजता पातळी आपली जी राजाराम बंधाऱ्याची आहे ती 44 फूट 7 इंच एवढी आहे. शिरोळमध्ये आणि कुरुंदवाडमध्ये अजूनही पाणी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी लोक निवारा केंद्रामध्ये आहेत आणि ज्या ठिकाणी अजून लोकांना स्थलांतरित केलं पाहिजे त्या अनुषंगाने प्रशासनाचं कामकाज सुरू आहे. मागच्या 2 दिवसामध्ये पाणी उतरत असल्यामुळे आता पंचनाम्याच्या अनुषंगाने जे कामकाज आहे ते आपलं कालपासून सुरू झालेलं आहे. पंचनाम्यासाठीच्या ज्या टीम आहेत, शहरी भागासाठी महानगरपालिका आणि महसूलच्या कर्मचाऱ्यांचा आणि अधिकाऱ्यांचा समावेश असलेल्या टीम आणि ग्रामीण भागामध्ये महसूल, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांच्या टीमचं ट्रेनिंगही काल झालेलं आहे आणि कालपासून टीमने पंचनामे सुरू केलेले आहेत. आज रोजी सर्व टीम आपल्या या फील्डवरती आहेत. तर लवकरात लवकर नुकसान झालेले पंचनामे पूर्ण करणं हे आता प्रशासनाचं प्राधान्य आहे. पंचनामे लवकरात लवकर करून शासनाकडे नुकसानाबाबतची भरपाईची मागणी शासनाकडे पाठवली जाईल. माझं नागरिकांना आव्हान आहे की प्रशासनाची टीम जेव्हा पंचनाम्यासाठी येईल तेव्हा माहिती देऊन आपण सहकार्य करावं आणि त्यासोबतच अजूनही panchganga नदीची पातळी आहे ती धोक्याच्या पातळीच्या वरतीच आहे. त्यामुळे पुढे पावसाचं प्रमाण आणि जी पातळी जी कमी होण्याची ती गती पाहून नागरिकांनी पूरजन्य परिस्थिती जिथे आहे किंवा पर्यटन स्थळी आहे तिथे जाणं टाळावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.
साहेब, खरं तर 2019चा महापूर कोल्हापूरकरांनी बघितला, 21ला महापूर, आता सुद्धा पूरसदृश्य परिस्थिती होती. खरं तर याला महापुराच्या वेळेला चर्चा होती की रेड झोनमध्ये बांधकामं अतिक्रमण झाली, मात्र त्यानंतर त्याच्यावर कोणत्या प्रकारची कार्यवाही होताना दिसत नाही. यावेळेला तुम्ही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं काय नेमकी पावलं उचलले?
सध्या जे आपलं प्राधान्य आहे ते ज्या ठिकाणी पूरबाधित लोक आहेत त्यांना रिलीफ वर्क देणं हे पहिलं प्राधान्य होतं. आता नुकसानीचे पंचनामे करणे हे प्राधान्य आहे. एक लॉंग टर्ममध्ये याबाबतची सुद्धा जी कारवाई आहे ते जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानाने केली जाईल.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.